या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील केदार चौक परिसरात गुढीपाडवा मराठी नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर खंडेलवाल स्वीट्स या मिठाई दुकानाचे भव्य उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. खंडेलवाल स्वीट्समध्ये विविध प्रकारच्या पारंपरिक आणि आधुनिक मिठाई ग्राहकांसाठी उपलब्ध असून गोडधोडच्या चाहत्यांसाठी हे नवे ठिकाण निश्चितच आनंददायक ठरणार आहे.
संत्रानगरी वरुड शहरात गांधी चौक परिसरामध्ये नव्याने सुरू झालेलं खंडेलवाल स्वीट, या स्वीटमध्ये काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय सांगू शकाल? आज आपण भेट दिली, काय सांगू शकाल सर?
नमस्कार. सर्वप्रथम आपण सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे बंधू, मोठे बंधू विकास भाऊ आणि विशाल भाऊ यांनी आपल्या केदार चौकात मिष्टान्न भंडार सुरू केला आहे खंडेलवाल स्वीट्स नावाने. आणि इथं आल्यानंतर आम्ही बघितलं, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या स्वीट्स आहेत आणि प्रत्येकमध्ये चविष्ट पदार्थ ठेवले आहे. स्वाद जे टेस्ट आहे ते इतरांपेक्षा एकदम छान आणि अति उत्तम प्रकारची टेस्ट दिलेली आहे. आणि माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पण एक वेळा इथे व्हिजिट द्यावी आणि आपल्या वरुड शहरात स्पेशल आणि ओरिजिनल मटेरियल किंवा ओरिजिनल स्वीट्स याची सर्वांनी चव घ्यावी. आणि माझी खंडेलवाल परिवारला आणखी एकदा शुभेच्छा.
आज खंडेलवाल स्वीट येथे मनीष बोर्डे यांनी सुद्धा भेट दिली आहे. सर, काय सांगू शकाल? तुमचे परम मित्र आहे, त्यांचं खंडेलवाल स्वीट नवे दुसरी शाखा सुरू झाली, काय सांगू शकाल सर?
विशालभाऊ खंडेलवालांविषयी कौतुक करावं तितकं कमी आहे. आम्ही त्यांना 11वी 12वीपासून ओळखतो. त्यांनी मुलताई चौकात छोट्या व्यवसायातून सुरू करून प्रचंड मेहनती च्या भरोशावर आणि व्यावसायिकतेच्या लक्ष न देता कसं ग्राहकाला सर्व्हिस देता येईल व योग्य तो योग्य माल, म्हणजे भेसळमुक्त माल देऊन लोकांचा विश्वास जिंकता जिंकता त्यांनी मुलताई चौकासारख्या ठिकाणून सुरुवात करून शहराच्या मध्यवर्ती भागात येऊन आपली नवीन शाखा सुरुवात केली. त्याबद्दल मी त्यांचा आणि त्यांचे मोठे बंधू खंडेलवाल सरांचं खूप खूप अभिनंदन करतो.
आज खंडेलवाल स्वीट येथे अनेक नागरिक भेट देत आहेत. नव्याने सुरू झालेलं हॉटेल आहे ते. सर, काय सांगू शकाल? आज मी इथे भेट दिली, काय सांगू शकाल सर?
बस एक नवीन टाईपचे आहे, माल चांगला है और बेस्ट क्वालिटी और आगे भी ऐसे अच्छी रहेंगी ऐसी.
आज खंडेलवाल स्वीट येथे नव्याने सुरू झालेलं आज हॉटेल आहे, इथे असंख्य नागरिक भेट देत आहेत. सर, संजीव, काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा भेट दिली, काय सांगू शकाल?
आज विशाल आणि दोघी भावांनी ते जैन कोल्ड्रिंकची नावाजलेली जुनी जागा आहे. काही कारणास्तव ते लोक पुण्याला राहायला गेले आणि ही जागा यांनी भाड्याने घेऊन इथे यांचा उपक्रम सुरू केला. हे तसेच दोघेही भाऊ यांचं तिकडे मुलताई चौकात हॉटेल ऑलरेडी आहे आणि यांना अनुभव आहे या धंद्यातला. त्याच्यामुळं आता यांना शुभेच्छा देतो की चांगलं चालावं. आणि इथे यांची आता मी पाहिलं आहे तर सगळ्या व्हेरायट्या यांच्या, या केकच्या व्हेरायट्या, स्वीट एकदम टेस्टी आहे. इथे नाश्ता आणि ते फास्ट फूड वगैरे हे सगळंच मिळणार आहे. पिझ्झा, बर्गर, आलूबोंडे, समोसे, म्हणजे हे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं हे फार अति उत्तम यांना इथे प्रतिसाद मिळेल आणि सगळ्या गावकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
केदार चौक परिसरामध्ये नव्याने सुरू झालेलं खंडेलवाल स्वीट इथे आज नागरिकांची असंख्य गर्दी पाहायला मिळत आहे. मराठी नववर्षाच्या प्रथम दिनानिमित्त आज या हॉटेलचं उद्घाटन झालं. आपल्यासोबत खंडेलवाल स्वीटचे संचालक आहे, काय सांगू शकाल सर?
आमची सर्व ग्रामवासियांना विनंती आहे की एकदा आमच्या प्रतिष्ठानाला भेट अवश्य द्यावी आणि जे आम्ही प्रयत्न करत आहोत चांगला मिठाई वगैरे जी देण्याची, त्याचा एक वेळा त्यांनी उपयोग करून पाहावा.
नागरिकांना चांगली सेवा देण्याचं प्रामाणिक काम खंडेलवाल परिवार करत आहेत आणि त्यांची आज ही दुसरी शाखा आहे. प्रथम त्यांचं हॉटेल मुलते चौक परिसरामध्ये, आज वरुड शहरातील केदार चौक परिसरामध्ये खंडेलवाल स्वीट सुरू झालं आहे. सर, काय सांगू शकाल आज नागरिकांकरता तुम्ही सेवा नव्याने सुरू केलेली शाखा, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम वरुडातील सर्व नागरिकांना गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज वरुड नागरिकांच्या सेवेप्रित्यर्थ आम्ही दुसरी शाखा सुरू केलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी आमच्या शाखेमध्ये येऊन एक वेळा अवश्य भेट द्यावी.
वरुड शहरात नव्याने सुरू झालेला खंडेलवाल स्वीटला भेट देण्याकरता डॉक्टर तुषार ठाकरे सर सुद्धा आले. सर, काय सांगू शकाल, आज भेट दिली आपण, काय सांगू शकाल?
ॲक्च्युली यांचं मी जवळपास 6 ते 7 वर्षापासून यांच्याकडे चहा वगैरे, नाश्ता वगैरे करतो आहे आणि आतापर्यंत यांच्या चहामध्ये कधीच बदल झालेला नाही आहे. वरुडमध्ये सगळ्यात बेस्ट चहा विशाल भाऊची इथे मिळतो आणि आता ही नवीन फ्रँचायझी चालू केली आहे त्यांनी, तर याच्यासाठी मी माझ्याकडनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे पण तसंच भरभराटीला जाईल अशा अपेक्षा करतो.
वरुड शहरातील केदार चौक परिसरामध्ये नव्याने सुरू झालेलं खंडेलवाल स्वीट इथे नागरिकांची असंख्य गर्दी पाहायला मिळत आहेत. आज नववर्ष, मराठी नववर्षाचा प्रथम दिनानिमित्त त्यांनी आज या हॉटेलची सुरुवात केली आहे. त्यांची दुसरी शाखा आहे. प्रथम शाखा त्यांची मुलते चौक परिसरामध्ये आहे आणि दुसरी शाखा आज केदार चौक परिसर महात्मा गांधी चौकामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून खंडेलवाल स्वीटला भेट द्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनी सर, प्रेम सारखे Chudamani News Portal.